दोन वेगळे प्रश्न आहेत, त्याच्यानंतर आपण गेम्सकडे वळूया. की सध्याचं डिवोर्सचं प्रमाण खूप वाढलंय, त्याचं कारण पण असंच आहे की भांडणं, पटत नाही, शब्दाला शब्द लागणे, समजून न घेणे.
हं.
सो त्याबद्दल तुमचं एक मत काय आहे आणि live in relationship त्याबद्दल तुमचं म्हणणं आहे काय की आता लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये लोक त्याचा वेगळा अर्थ घेतात की कारण की तुम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहता आणि मग बघता की आपलं जमतंय का आणि नंतर लग्नच नाही करत.
हं.
पण काहींचं म्हणणं असं आहे की लिव्ह इन relationship हे खूप चांगलं असतं तुमच्या दोघांचं रिलेशनशिप समजून घ्यायला आणि पुढे संसार करायला. सो त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही, लिव्ह इन कारण काय झालंय, हरकत काहीच नाही असं मला
हम्म.
Correct, करेक्ट.
वैयक्तिक वाटतं. म्हणजे जसं आपण मगाशी म्हणत होतो ना की लग्नानंतर आपण एकमेकांना समजून घ्यायचो पूर्वी.
हम्म, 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 हम्म.
सो आताची पिढी अशी बदलली आहे आणि आता मी जसं म्हटलं की जग इतकं जवळ आलंय सगळ्यांना, सगळ्या गोष्टी.
हो. हम्म. हो.
सो नाव आता पारखूनच सगळ्या गोष्टी घेतात, कारण त्यांची कॅल्क्युलेशन सगळी ठरलेली आहेत.
हो. हम्म.
एक लाईफ म्हणून आयुष्यात काय कॅल्क्युलेट करायचंय, कुठल्या टप्प्यावर मला काय हवंय, हे इतकं क्लॅरिटी आहे, इतकं फोकस्ड आहेत.
हम्म.
मग त्याच्यामध्ये घर, गाडी, बंगल्यासकट नवरा पण येतो किंवा
हो. हो.
<chuckles>
पार्टनर सुद्धा येतो.
हम्म, हम्म.
नवऱ्यापेक्षा पार्टनर म्हणतो मी, तोही मला असाच हवाय का, मग त्याच्यासाठी तो दिला जाणारा वेळ.
पार्टनर येतो. हम्म. हम्म. हम्म.
जसं एखाद्या गोष्टीसाठी आपण वेळ देतो ना, तसंच माझा पार्टनर, लाईफ पार्टनर मला कसा हवाय हे परखून घेण्यासाठी म्हणून दिलेला हा वेळ असतो.
हम्म. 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 हम्म.
आणि आत्ता ती क्लॅरिटी एवढी आहे त्यांच्याकडे ह्याच्यामध्ये की पटलं तर ओके, नाही तर ओके, आपण आपण
हम्म.
Correct.
वेगळे होऊया.
हम्म, हम्म, हम्म.
सी इन अ वे म्हणशील तर ही चांगली गोष्ट आहे.
हम्म.
निदान ते डिव्होर्सचं प्रमाण तरी
त्यातनं पुढे जाऊन हा सो ते तरी कमी होणार.
हो, हो.
कमी होणार आहे.
म्हणजे विदाऊट, कारण काय होतं, ऍडजस्टमेंटची सवय आहे ना ही असतेच असं नाही प्रत्येकाला.
हम्म. बरोबर.
मग
बोल, बोल, बोल.
म्हणजे मला जसं म्हणायचं की समजा ह्यातनं ओके नाही, हे नाही केलं आणि लग्न झालं आणि नंतर काही गोष्टी कळल्या आणि डिवोर्स, सो डिवोर्सचं प्रमाण का वाढलंय?
करेक्ट.
हम्म.
मी तेच म्हणतो. मी मगाशी एक वाक्य म्हणालो की
हो.
काच्या मागचं तुम्ही विचार करता का?
हम्म.
साधी गोष्ट असते. मी एक केस होती, माझ्या मित्रांनी सांगितली, नॉनव्हेज खात नाही म्हणून घटस्फोट घेतलाय बायकोने.
बरोबर.
बायको नॉनव्हेज खात नव्हती, तरी ती 8 महिने 10 महिने तिथे राहिली.
हो. बापरे.
तिने कोपअप करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
आता ह्याच्या मागचं कारण समजून घेतलं का?
हम्म.
आपण फक्त हेडलाईन वाचली, ती तिची गंमत वाटली, अरे हे काय.
बरोबर. हम्म.
पण 10 महिने 8 महिने काय झालं असेल?
हम्म.
ज्या शरीराला सवयच नाही त्या वासांची, त्या प्रकाराची, लहानपणापासून
बरोबर. हम्म.
डोळ्यांना सवय नाही.
हम्म.
डोळ्याला सवय नाही, तो नॅचरली होत असेल ना काहीतरी त्रास.
हम्म. बरोबर.
सो त्याचा विचार केला गेला नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
सो अशी अनेक कारणं आहेत आणि अशी अनेक गोष्टी असतात की जे क्षुल्लक असतात किंवा रादर खूप मोठे असतात, पण आपण त्याच्यावर बसून बोलणं गरजेचं आहे,
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
हं.
हम्म.
समजून घेणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
सो live in relationship in a way आम्हाला दोघांनाही नेहमी असं वाटतं की पुढे काही वेगळे कॉन्सिक्वेन्सेस होण्यापेक्षा
म्हणजे
आधी.
आधी तुम्ही पारखून बघा.
हं.
म्हणजे काय, थोडक्यात तुम्ही एकमेकांबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवणं is what
हं, हं, हं. हं.
नाही, आणि दुसरं काय आहे, म्हणजे लिव्ह इन हल्ली काय झालंय, मॅरेज कॉन्सेप्टच आता म्हणजे की
is.
हं.
काही लोक इतकं क्लॅरिटी आली ना की नाही, लग्न नाही करायचं आम्हाला,
हो,
हं, हं.
आम्हाला लग्नच नाही करायचं, काय करायचं लग्न करून, बंधनात कशाला अडकायचंय.
हं. बरोबर. हं.
सो ओके, हा त्यांचा डिसिजन आहे त्या त्या वेळचा, आत्ताचा.
त्यांचं डिसिजन. हं. हं.
आणि मी जसं म्हटलं की कारण खूप बदलत चाललंय सगळं जगच,
हं, हं.
खूप प्रॅक्टिकल
खूप प्रॅक्टिकल
हं, हं,
झालेत आणि
झालंय सगळं.
हं, हं.
मग एक कारण हे नको आहे, मी लिव्ह इन मध्ये राहतोय, मला लग्नाच्या बंधनामध्ये अडकल्यानंतर येणारे जे त्याच्या बरोबर येणाऱ्या 10 गोष्टी असतात ना, त्या 10
हं.
त्या नको आहेत.
गोष्टी मला नको आहेत.
नको आहेत.
का तर मला त्याच्यावर वेळच नाही घालवायचा तेवढा.
हो. हं, हं.
मला नको आहे ही सगळी रिस्पॉन्सिबिलिटी, तुझी फॅमिली, माझी फॅमिली, माझं फंक्शन, तुझं फंक्शन, तो गोतावळा, मग हे आणि मग ते ॲडिशनल नको.
हं. हं, हं, हं. हं, हं.
मला हे दिसतंय समोर, माझं हे करिअर आहे, तू माझ्यासाठी आहेस, मी तुझ्यासाठी आहे.
हं, हं, हं.
सी, ही क्लॅरिटी आलेली आहे आत्ता तेवढी त्यांच्यामध्ये.
हं, हं.
सो which is मला असं वाटतं की इन अ वे गुड, चांगली हरकत, काहीच हरकत नाही.
गुड.
आणि जसं मी डिवोर्सचं म्हटलं तसं प्रमाण वाढलंय, नक्कीच वाढलंय.
हं.
पण मला असं वाटतं की आपली ना विचार करण्याची ताकद आणि क्षमता जी ना ही अशी अशी झाली आहे, खूप खूप
कमी होत चालली आहे, कमी होत चालली.
ठिसूळ झाली
ठिसूळ झाली. आम्ही आपण कारण सोशल मीडियाचा एवढा मोठा प्रभाव पडलेला आहे ना, आपल्याला इन्स्टंट हवंय,
हं. बरोबर.
सगळंच.
हं.
आपल्याला 1.5 मिनिटाच्या पुढे एखादा व्हिडिओ बघवत नाही हल्ली.
बघवत नाही. हं.
आपल्याला 2 मिनिट, 2 तासांचा सिनेमा आपल्याला बघवत नाही.
बघवत नाही. हो.
आपल्याला थिएटरमध्ये जाऊन 70 mm वर बघायची सवय गेली. 1.5 मिनिटाचं रील, 1 मिनिटाचं रील इथे बघत 10 तास आपण बसू शकतो.
हं, हं, हं.
इन्स्टंट हवंय सगळ्या गोष्टी, पेशन्स संपलेत.
हं. पेशन्स संपले.
पेशन्स संपले.
हं.
सो तो मला असं वाटतं ते फार महत्वाचं आहे. ते असतील ना तर हे सगळं प्रकरण जे आहे ना किंवा हे जे डिवोर्स आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या कमी होतात.
हं. हं, हं. बरोबर.
सी अगेन, फक्त भांडण आहेत का तर मुद्दा नाही.
हं. नाही.
सी, डिवोर्सची कारणं सुद्धा अनेक आहेत, अनेक कारणं असतात, म्हणजे पार अगदी हुंडांपासून बऱ्याच सगळ्या गोष्टी असतात.
हं. हो, हो. हं, हं. हो, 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 हो.
सो हे बदलत जातं त्याच्यामध्ये.
हं.
काही केसेसमध्ये डिव्होर्स नंतर ते नवरा बायको हे मित्र पण, मित्रमैत्रीण पण राहतात.
म्हणजे
राहतात. हो, हो.
म्हणजे बोलणं जे आहे ना, माझं काय म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बोलणं खूप महत्वाचं आहे.
सो असं काही
म्हणजे जसं तुमच्या पार्टनरशी तसंच तुमच्या घरच्यांशी पण बोलणं
हं. हं,
घरच्यांची,
महत्वाचं आहे.
हं.
कारण लग्न ही दोन कुटुंबांची होत असतात असं
हो.
म्हणजे एक मध्ये केस मी आत्ता बघितली, मी ओळखीतच होते.
आमचं.
सगळं झालं, म्हणजे मुलीचंही लग्न झालं वगैरे, त्याच्यानंतर त्या नवरा बायकोंनी ॲट the age of 50-60 ला डिवोर्स घेतला, आपण सेपरेट होऊया.
हो, हो.
सगळं लाईफ जगून झाल्यानंतर की आता मला माझं जगायचंय, मला काहीतरी माझं वेगळं करायचंय.
हां. हं. हं, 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 हं.
म्हणजे जस्ट इमॅजिन की 60 वर्ष वयाच्या 60ला यानंतर की आता आपण सेपरेट होऊया आणि चांगल्या नोटवरती, काहीच हरकत नाही, त्याचा तो काहीतरी शोधायला निघाला, झालं जगून.
हं. हो. बस करूया. हो, हो. हो, हो, हो. हं,
तिचं ती काहीतरी वेगळं करायला निघाली, असं होऊ शकतं ना. पण अगेन हे समजून घेणं महत्वाचं आहे.
हं.
हं, हं.
आणि
पण आजकाल डिव्होर्सचे विचार पण पटकन डोक्यात येतात आधीपेक्षा. आधी
सोपं
सोपं झालंय ना
सोपं झालंय.
झालं ना, सोपं
हो.
सगळं, खूप सोपं झालंय.
झालं.
की काय झालं, आता डिव्होर्सचा ऑप्शन आहे ना मला लगेच.
पूर्वी पूर्वी डिव्होर्स घेणं हे एक तर समाज काय म्हणेल हे एक पहिलं होतं आणि दुसरं एवढं सोपं नव्हतं.
हो. हं. हो.
ते सगळ्या त्या प्रोसेसमधनं जाणं, मेंटल तुम्ही मेंटली पण तुम्ही खूप वीक होत जाता त्या सगळ्या ह्याच्यात.
हं. फॅमिली आणि सगळ्या गोष्टी.
सगळंच होतं ना. आता नाही, आता ते it is very easy. आता बॅकडेटेड करतात, अशा खूप ऑप्शन्स म्हणजे त्याच्यातही आता काय म्हणतो आपण त्याला, मार्ग निघालेले आहेत, की पटापट तुम्ही कसे मोकळे होऊ शकता एकमेकांपासून.
हं. हो. हो, हो. निघायला लागलेत. हो. मोकळे होऊ शकता. हं.
So it's easy now.
हं.
That's the only reason.
Because मला नेहमी असं वाटतं ना की डिव्होर्स पर्यंत जाण्याची जी प्रोसेस आहे ना, किंवा मी डिव्होर्स घ्यायचा आहे आपल्याला, तर मुळात तो घ्यायचा आहे म्हणून आपण पुढे तिथे जाऊन बसलेलो असतो.
जातं. हो.
मला हे वाचवायचंय, मला हे मिटवायचंय का, मला
हे
नाही.
त्याच्या मागची कारणं आहेत का, ह्याचा विचार नाही होत.
बरोबर. हं.
म्हणजे आपल्याकडे कोर्ट तुम्हाला काउन्सिल करण्यासाठी काउन्सिलर्स देतात आधी,
हं.
काही महिने देतात. हां.
पण ते पण नको असतं, कारण मुळातच इथून विचार घेऊन तिथेच बसलेले असतात की आम्हाला हवा आहे.
हं. हो. हो, हो.
करेक्ट. त्यामुळे मग काउन्सिलर ते एक ऑप्शन देते, की बॅकडेटेड करा मग,
आणि मग
हे करा. हो.
कारण तुम्हाला नाहीच राहायचंय.
नाहीच करायचं.
सो तो आणि बॅकडेटचा मुद्दाच नाही. माझं म्हणणं आहे की ती प्रोसेस जी आहे ना, थिंकिंग प्रोसेस तुमची, हीच बदललेली आहे आणि सोपं झालंय ते.
हं. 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 हं, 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 हं.
कारण इंडिव्हिज्युअल अगेन अगेन मी तुला तेच म्हणतो की आपल्याकडे ना म्हणजे काय म्हणतो की इंडिपेंडंट झाल्यामुळे ना खूप फरक
हं. झाल्यामुळे.
हं.
खूप फरक पडलाय, की मी ह्याच्याशिवाय जगू शकते किंवा ह्याच्याशिवाय
पडला.
स्ट्राँग हेडेड आणि स्ट्राँग
मला काही फरक नाही पडणार.
स्ट्रॉंग ओपिनियन्स आहेत, इंडिपेंडंट जगतायत,
ओपिनियन झालेले असल्यामुळे.
हं.
फरक नाही पडत आहे.
व्यवस्थित सगळ्या गोष्टी आहेत,
तू
फरक
फरक नाही पडत.
नसशील माझ्या आयुष्यात तरी मला काही फरक पडत नाही.
नाही पडत. काही फरक नाही पडत नाही. आणि मुळात हे मुद्दा झाला, की तू नाहीयेस तर माझ्या आयुष्यात काही नाही फरक.
काय?
काही नाही होणार आहे. Correct.
असं हे वाक्य नेहमी आपल्याला ऐकायला मिळतं.
Correct, correct, correct.